मुंबईनाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत दादासाहेब सभागृहाजवळ नंदिनी नदीच्या काठावर कोणीतरी जिलेटीन सारखा स्फोटक पदार्थ टाकून दिला असल्याची बातमी मुंबईनाका पोलीस स्टेशन मधील कर्मचाऱ्यांना मिळताच त्यांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन जिलेटीन सारख्या स्फोटक काडक्या सापडून असल्याने एकच खळबळ उडाली होती. त्या जिलेटिनच्याच काडक्या आहे का याचा शोध घेण्यासाठी ताबडतोब मुंबईनाका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी बॉम्ब शोधक व नाशक पथकाला कळवले होते. बॉम्ब शोधक व नाशक पथक यांनी निरीक्षण करून ते जिलेटिनच्याच काड्या असल्याचे सांगितले. नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसेच मुंबईनाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी ताबडतोब आपले चक्र फिरवत या जिलेटिन सारख्या काडक्या येथे आल्या कुठून याचा शोध सुरू केला. CRS फंडातून बसवलेल्या CCTVच्या कॅमेऱ्याच्या आधारे मुदत बाह्य जिलेटिनची निष्काळजीपणाने विल्हेवाट लावणाऱ्या इसमाचा 24 तासाच्या आत मुंबईनाका पोलीस ठाण्यातील पोलिसांनी शोध करून यातील आरोपी अशोक कर्डक, रिहान शेख, जाकीर अत्तार यांना जेरबंद केलं असून त्यांच्या विरुद्ध 292 2025 मानास कलम 225, 288 सह भारतीय स्फोटक कायदा 1884 चे कलम 9 ब 1 ब 9 व 9 ब 1 क अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या विषयाची पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. यावेळी नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, मुंबईनाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, तपास अधिकारी जितेंद्र वाघ, आकाश सोनवणे, गणेश बोरनारे तसेच मुंबईनाका पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते. Amar Solanki, BBS news, Nashik.
काल मुंबईनाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिन सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबईनाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी API वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी CSR फंडामधून जे CCTV बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते CCTV बसवण्यात आलेले आहेत. या CCTVमध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या हे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्रीसाठी जे घेतलं गोडाऊन हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo explosive and chemical private limited factory या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तर आणि Solvo explosive and chemical private limited फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबईनाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये. तपास मुंबईनाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे.